महत्त्वाचा एक तुम्हाला सर विषय सांगायचा म्हणजे आज ह्याच्या केसमधला संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याकांडमधला जे मुख्य आरोपी आहे हे जेरबंद आहे. ते जेरबंद असला तरी तत्कालीन Beed पोलीस एल सी बीचे प्रमुख तत्कालीन आज ते बीड ग्रामीणला एक अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी म्हणून, ते वाल्मिक कराडची यंत्रणा जेलमधून सर्व बाहेरची बघतात. हे सर्व पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे. पण एस पी साहेब, गृह विभाग ह्याच्यावर कमून कारवाई करत नाही आहे. आता अधिवेशनामध्ये पण ते मुद्दा बरेच जण मांडणार आहेत. म्हणजे संतोष अण्णा देशमुखचा हत्याकांडमधील आरोपी जेरबंद आहे, तो जेरबंद राहून एवढं सारं महाराष्ट्रामध्ये आंदोलन होऊन एवढी चळवळ उभा राहून जेरबंद असणारा मुख्य आरोपी हा जेलमधून त्या तत्कालीन Beed पोलीस एल सी बीच्या पी आयच्या संपर्कात आहे आणि तत्कालीन बीड बीड पोलीसचे एल सी बीचे जे पी आय ते बीड ग्रामीणला आहेत, ते सर्व वाल्मिक कराडची यंत्रणा पाहतात. म्हणून माझी सरकारला आणि गृहमंत्र्याला विनंती आहे, हे जे काय वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यामध्ये तत्कालीन अधिकारी आणले होते, त्यांच्या बदल्या करून आणल्या होत्या, त्याच्यातले फक्त दहा ज दहा टक्के जणांच्याच बदल्या झाल्यात. ते अधिकारी आजच बीड जिल्ह्यामध्ये असे आहेत ना, यंत्रणेमध्ये काम करतात ते, आणि ते कोणासाठी काम करतात सांगायची गरज नाही आपल्याला.